अज्ञानी जन अपार कराया तदोद्धार, नररूपे पृथ्वीवर सांब अवतरला महादेव पाहिला. ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. Aai Kalavatidevi by Radhika Joshi या आपल्या यूट्यूब चॅनलच्या सिद्धारूढ पुण्यतिथी विशेष भागामध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करते. आपले आपले गुरु परमपूज्य आई श्री कलावती देवी, त्यांचे गुरु परमहंस श्री सिद्धारूढ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त त्यांचं गुणवर्णन, श्रद्धेचं फळ काय दिलं महाराजांनी भक्तांना ते आपण आज बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. देव मल्लम्मा आणि गुरु शांतप्पा हे दोघेही शिवभक्त. या जोडप्याच्या पोटी श्री श्री सिद्धारूढ महाराजांचा रूपाने महादेवांचा अवतार झालेला आहे आणि हा अवतार अगदी नेहमीच्या अवतारापेक्षा वेगळा आहे, कारण भगवंतांनी नेहमी जेव्हा अवतार घेतला तेव्हा दुष्टांचा संहार करण्यासाठी, त्यांचा वध करण्यासाठी घेतलेला आहे. पण ह्या अवतारी दुष्टांसी तारिले, कोणान मारिले, धरुनी शांती शस्त्र आगळे, निवटिले दुष्टत्व, असा हा वेगळा शांती, प्रेम, दया, करुणा आणि बोध ह्या शस्त्रांचा वापर करून दुष्टांचं दुष्टत्व महाराजांनी नाहीसं केलं. अनेक दरोडेखोरही महाराजांचे सेवक शिष्य बनलेले आहेत असं चरित्रात आपल्याला वाचायला मिळतंय. आणि दुसरं वैशिष्ट्य आहे अजून एक, श्री सिद्धारूढ कथामृतात वाचायला त्याचा उल्लेख मिळतो, तो म्हणजे सिद्धारूढ स्वामी हे ज्ञानेश्वर माऊलींचा अवतार आहे. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आणि श्री सिद्धारूढ स्वामी महाराज यांच्या प्रेमभेटीनंतर सच्चिदानंद शास्त्री ब्रह्मचैतन्य महाराजांना विचारतात की सिद्धारूढ महाराज हे नक्की कोण आहेत? तेव्हा ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज उत्तर देत आहेत की ज्ञानोत्तम ज्ञानेश्वर माऊलीच साक्षात सिद्धरूपाने अवतरले आहेत आणि हा अवतार हा खास कर्नाटकाचा उद्धार करण्यासाठी घेतलेला आहे असं गोंदवलेकर महाराज तिथे भक्तांना सांगत आहेत. आता सिद्धारूढ स्वामी महाराजांना संगीताचं विशेष ज्ञान आणि आवड होती आणि तीच आवड कलावती देवी म्हणजे आपल्या गुरूंकडे आहे आणि त्यांनी आपल्याला भजन साधना का घालून दिली आहे ह्याचं कारण मला तिथे चरित्र वाचताना त्याचा उल्लेख आलेला आहे, तो मी तुमच्यापुढे शेअर करते.
परमेश्वराने आपल्या सगळ्यांना संगीताच्या रूपाने एक अभूतपूर्व असं दान दिलेलं आहे. आपलं मानवी जीवन इतकं वृक्ष आहे तर ते जीवन संगीतामुळे प्रेममय आणि भावपूर्ण झालेलं आहे. सिद्ध महात्म्यांच्या जीवनातही संगीताला अनन्यसाधारण महत्त्व आहे आपल्याला दिसून येतं. ईश्वराचं गुणगान करण्यासाठी त्यांनी संगीताचाच आधार घेतलेला आहे. सर्व संतांनी भजन कीर्तनाच्या मार्फत आपल्याला देवाची गोडी लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसंच सिद्धारूढ महाराजांच्या बाबतीतला एक प्रसंग सांगते. गयाक्षेत्री सिद्धारूढ स्वामी महाराज एका शिवालयात बसलेले असताना एक वादक वृंद तिथे येऊन शिवचरणी आपली सेवा रुजू करत असतो आणि ती रुजू करताना आता शेवट तो समूह सगळा ऑर्केस्ट्रा ज्याला म्हणतो तो भैरवी ऐकू लागतो. ते बघितल्यावर सिद्धारूढ स्वामी महाराज त्यांना सांगतायत की आत्ताची वेळ ही शिवपूजनाची आहे आणि तुम्ही शंकराभरणम हा राग जाळवलात तर तो शिवाला अतिशय प्रिय असा राग आहे आणि त्याने कुंडलिनी शक्ती जागृत होऊन त्या गायकाला त्याचं फळ मिळतं असं सिद्धारूढ महाराज सांगतायत. इथे आपल्याला सिद्धारूढ महाराजांना गायनाची गायनाचं किती विशेष ज्ञान होतं आणि आवड होती हे दिसून येतंय. पुढे महाराज त्यांना बोध करतायत की गायकाने नेहमी आपलं गायन श्रद्धेने ईश्वराप्रित्यर्थ केल्यास त्याचं जीवन सार्थकी लागू शकतं. इथे आपण एक अजून एक बोध घेऊ शकतो की जो माझ्या आईला सुद्धा परमपूज्य आईनी केलेला आहे. सिद्धारूढ महाराज पुढे सांगतात की लोकरंजनासाठी बिदागी घेऊन गायन करणं हे इष्ट नव्हे. माझ्या आईने जेव्हा परमपूज्य आईंपुढे सांगितलं होतं की माझे वडील मला गायनाच्या क्लासला घालणार आहेत, कारण माझ्या आईचा आवाज चांगला, स्वरज्ञान उत्तम, नाट्यगीतं ती उत्तम गात असेल न शिकता, तेव्हा परमपूज्य आईने तिला बोध केलेला मला आत्ता आठवतोय ह्या प्रसंगावरनं की बाळ, देवाने जे तुला काही उत्तम गळा दिलेला आहे तो देवाच्या चरणी त्याच्या सेवेतच रुजू कर. आणि तेव्हापासून गायनाच्या क्लासला जायचं आईच्या डोक्यातनं पूर्णपणे गेलं आणि शेवटच्या क्षणापर्यंत भजनाची सुरुवात म्हणजे तिचा गळा तिने परमपूज्य आईंच्या सेवेसाठी, देवाच्या सेवेसाठी अर्पण केला. त्यामुळे हुबळीला सुद्धा श्री महा स्वामी महाराजांच्या दरबारात रोज नेमाने भजन आणि सिंग संगीत कीर्तन सेवा चालत असे. सिद्धारूढ महाराजांना परमपूज्य आईंचं भजन कलावती आईंचं किती आवडायचं याचा उल्लेख आपण वाचलेला आहे. महाराज म्हणत असत, रुक्माबाई भजन म्हणायला लागली की अंतःकरणाला पे पडतो आणि असं भजन आपल्याकडनं गुरूंना अपेक्षित आहे, ते आपल्या प्रत्येकाकडनं होत आहे किंवा नाही याचं परीक्षण आजच्या दिवशी आपण करायला हरकत नाही. आणि अशी भजन साधना जी सद्गुरूंकडनं परमपूज्य आईंना मिळाली तीच परमपूज्य आईंनी पुढे अतिशय सुंदररित्या डिझाईन करून त्याला चाली लावून आपल्यासमोर तिन्ही त्रिकाळ उपलब्ध करून दिलेली आहे.
परमपूज्य आई म्हणतात की भजन सेवा ही परमेश्वराची प्रार्थनाच आहे आणि भजन हे देवावर प्रेम करायला शिकवतं असं आईंना वाटतंय. भगवंताच्या भक्ती रसाने ओथंबलेलं संगीत आपल्या मनाला सुख, समाधान, शांती मिळवून देतं. इकडे तिकडे भटकणारं चंचल मन अशा संगीताने म्हणजे भजनाने स्थिर होऊन देवाच्या चरणी स्थिर व्हायला मदत होते, ते अंतर्मुख व्हायला मदत होते आणि मन तल्लीन होऊन ते ब्रह्मानंदात डोलत राहतं आणि देवाशी एकरूप होण्यासाठी मदत करतं. असं संगीत भजनाचं सामर्थ्य आहे आणि म्हणून परमपूज्य आईंनी आपल्याला भजनाची साधना घालून दिलेली आहे आणि हे सगळं त्यांच्या गुरूंकडनं मिळालेलं आहे असा उल्लेख आपल्याला आत्ता त्यांच्या चरित्रामध्ये, कथामृतामध्ये वाचायला मिळतोय, म्हणून मी तो तुमच्यापुढे शेअर करते. आज आपण सिद्धारूढ महाराजांचा परमभक्त तुकप्पा यांच्या वारीचं महात्म्य काय होतं, त्यांचं फळ काय मिळालं त्यांना, नेम कसा त्यांनी प्राणापलीकडे जपला, हा एक अनुभव बघणार आहोत. जेणेकरून मी तुम्हाला सगळ्यांना कंठशोष करून सांगत आहे की परमपूज्य आईंनी दिलेली आज्ञा म्हणजे आठवड्यातनं एकदा सामुदायिक उपासनेच्या भजनाचा नेम म्हणजे वारी आपल्याकडनं जर घडली तर त्या वारीमुळे आपली पापं नष्ट व्हायला मदत होते. अतिशय मोठ्या प्रमाणात किंवा सत्वर पापं नष्ट व्हायला मदत होऊन आपण कायमचे सुखी होण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे भजनाचा नेम. हे मी जे कायम सांगते तोच अनुभव आज आपण सिद्धारूढ महाराजांच्या भक्त शिरोमणी तुकप्पा यांच्या अनुभवावरनं बघणार आहोत, जेणेकरून तुमच्या सर्वांची आठवड्यातनं एकदा भजनाची वारी चालू व्हावी हा माझा त्यामागे उद्देश आहे. आता भक्त शिरोमणी परमभक्त तुकप्पा हे महाराजांचे भक्त, मोठे भक्त होऊन गेले. तन मन धनानी त्यांनी सेवा केली आहे महाराजांची. त्यांचा एक नेम म्हणजे वारी अशी होती की प्रतिवर्षी नवरात्राच्या दिवशी महा नवरात्रीमध्ये महाराजांना घरी बोलवून त्यांची महापूजा करायची. महाराजांचं कीर्तन, भजन, त्यांचं काय म्हणतो प्रवचन असं ठेवून अभक्तांना महाराजांची ओळख करून देणं हा त्याचा त्यांच्या मागे उद्देश होता. प्रसाद द्यायचा, भजन कीर्तन करायचं, अशी सेवा करायचा त्यांचा नेम होता. आता आपल्याला सुद्धा सद्गुरूंना घरी आणण्याची निर्गुणात सुद्धा सोय आहे बरं का. तुकप्पा तर त्यांच्या घरी बोलवत होते. आपल्या घरी संत येणं हे अतिशय महत्त्वाची गोष्ट, मोठी भाग्याची गोष्ट आहे. पण निर्गुणात जर परमपूज्य आईंना आपल्या घरी बोलवायचं असेल तर आपल्या शाखेत दरवर्षी प्रचार सप्ताह करणं हा उत्तम उपाय आहे, जेणेकरून परमपूज्य आई पण आपल्या घरी येतील आणि नवीन भक्तांना, नवीन लोकांना सुद्धा या मार्गाची ओळख होईल. असे दोन्हीही सदहेतू त्यामध्ये साध्य होतात.
माझ्या आजीने, आजोबांनी, मामांनी, आईनी आमच्या घरी परमपूज्य आई पाच वर्ष सतत आल्यामुळे आज सखी सद्गुरु घर आये, मेरे मन आनंद भयो रे, हा अनुभव अनुभवलेला आहे. आणि आपल्याला अनुभवायचा असेल तर आपल्या शाखेत दरवर्षी तो नामघोष, तो यज्ञकर्म घडायलाच पाहिजे, ह्याची सगळ्यांनी खबरदारी घ्या. हा मी उत्तम उपाय आज तुम्हाला टीप म्हणून दिलेला आहे. तसंच एके वर म्हणजे प्रतिवर्षाप्रमाणे तुकप्पा महा ह्या वर्षीसुद्धा नवरात्रीतला आमंत्रण करण्यासाठी महाराजांकडे निघालेले असताना त्यांची बायको त्यांना अडवते आणि म्हणते की आपला मुलगा जो हनुमंत हा तापाने फणफणलेला आहे आणि तो मरणासन्न अवस्थेत असताना आत्ताच तो कार्यक्रम किंवा ती पूजा आपल्या घरी करणं गरजेचं आहे का? हे ऐकून तुकप्पा चिडतायत आणि म्हणतायत की नेम म्हणजे नेम, कोणतंही विघ्न, कोणताही अडथळा जरी मार्गात आला तरी माझा नेम चुकणार नाही, असं निक्षून तुकप्पा बायकोला सांगत आहे. कोणतंही संकट आलं तरी बेहत्तर आपला हा नेम घडलाच पाहिजे. आणि चिंता हरण करणारा सद्गुरू जर आपण घरी बोलवत आहोत तर मग तू चिंता कशाला करतेस, असं तुकप्पा तिलाच वरती सवाल करतायत. ह्याला म्हणतात दृढ श्रद्धा, आस्था, प्रेम आणि भक्ती. आपलं बघा, आपले नियम जे आपण जे काही भजनाला जायचा नियम केलेला असतो तो संकट आलं की फुस होऊन जातो, कधी आपल्याला समजत सुद्धा नाही. आणि त्याला सुंदर गोंडस लेबल आपण असं लावतो की परमपूज्य आईंची इच्छाच नव्हती मला वाटतं माझ्याकडनं सेवा किंवा नेम घडायची. तर कुठे कसले तर्क वितर्क लावायचे ह्याची आपल्याला जाणीव नसल्यामुळे, अज्ञान असल्यामुळे असं वागणं आपल्याकडनं घडतं. वारीमध्ये संकट येतात, पण देव पण सद्गुरू पण परीक्षा बघतात आणि आपल्यासारखे मी मी म्हणवणारे संकट आली की परमार्थात शस्त्र टाकतात, त्यामुळे आपल्याला सद्गुरूंचा आशीर्वाद मिळू शकत नाही. सद्गुरूंना घरी आणण्यात माझं भलं आहे, माझी वारी मोडता कामा नये, हा तुकप्पांचा भाव होता. जसजशी साधना वरवर जाऊ लागते म्हणजे वाढते, तसतशी मोठमोठी संकटं त्या भक्ताच्या आयुष्यात येऊ लागतात. त्यामधून जो पास होतो तो तरून जातो, तो गुरुकृपेचा अधिकारी ठरतो. आणि तसंच तुकप्पा ठरलेले आहे. तुकप्पा पत्नीला विचारतोय की तुझी श्रद्धा आज कमी का बरं पडतीये, असं थोडासा चिडूनच विचारतोय. तो मुलगा जसा आपला आहे तसा आपल्या सद्गुरूंचा पण आहे, त्यामुळे त्याचं काय करायचं हे सद्गुरूच ठरवतील. वाहू हा दे भाव देवापायी अशी त्यांची अवस्था आहे तुकप्पांची.
आणि मुलाला पण इन्स्ट्रक्शन देत आहेत तुकप्पा की ह्या सोहळ्यामध्ये तू विघ्न आणू नकोस, तुझे प्राण गेले तरी चालतील, <clears throat> आज नाही उद्या आपल्या प्रत्येकालाच जायचं आहे, पण सद्गुरूंची सेवा करताना जर प्राण गेले तर तुला खास मोक्ष मिळेल, असं तुकप् तुकप्पा आपल्या मुलाला पण सांगत आहे. काय पराकोटीची श्रद्धा असेल आणि असे बाय मायबाप मिळणं ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. आणि मला सुद्धा परमपूज्य आईंच्या कृपेने असेच आई वडील मिळाले ही माझ्यासाठी मोठी भाग्याची गोष्ट ठरली आणि म्हणून आज माझ्याकडनं ही तोडकी मोडकी का सेवा होऊ शकत आहे. तुकप्पानी मुलाला जसं समजावलं तसं पत्नीलाही समजावलं. आणि आपलं जनरली आपलं कसं होतं की मिस्टर नास्तिक असतील तर आपलंही हळूहळू संकट आलं तर उपासना बंद पडू शकते. आपण उपासना आणि नेम बंद करून टाकतो का, तर संगतीचा परिणाम. पण संगती चांगल्या संगतीचा वाईट संगतीवर परिणाम व्हायला पाहिजे. तसा तुकप्पाने बायकोला समजवल्यावर बायकोसुद्धा तयार झाली. हा संगतीचा परिणाम झाला त्याच्या निष्ठेने, त्याच्या भक्तीने. ठरल्याप्रमाणे ठरल्या दिवशी महाराजांचं आगमन झालं. मंडपात छान सजावट केलेली आहे. दिव्य सिंहासनावर स्वामींचं आगमन होत आहे, विराजमान होत आहे. कीर्तन आणि भजनाच्या योगे भक्ती रंगाची उधळण चालू झालेली आहे. पण आतल्या खोलीत हनुमंत तापाने विव्हळत आहे, रडत आहे, कण्हत आहे. महाराजांना प्रार्थना करत आहे की आज ह्या वर्षी माझ्याकडनं सेवा होणार नाही, मला माफ करा. मी आज इथून झोपूनच तुम्हाला नमस्कार करत आहोत आहे, माझी इथूनच तुम्ही माझा नमस्कार स्वीकार करावा असा महाराजांना अशी विनंती करत असताना एक एकदमच तापाने तो बेशुद्ध होतो आणि अचानक डोक्यात ताप जाऊन त्याची शुद्ध हरपते. पण तरीसुद्धा महाराजांना तो प्रार्थना करतोय तेवढं भान त्याला ठेवलेलं आहे. जाऊ लागला माझा प्राण कोण तुझ विण मज, एकदा मज देई दर्शन मग मी सुखे त्यजीन प्राण, असा तो हनुमंत आर्ततेनी हाक मारतोय. आणि ती आर्ततेनी मारलेली हाक महाराजांना इकडे जोरजोरात भजन कीर्तन चालू असले असलेल्या वातावरणात सुद्धा ती हाक महाराजांना पोचते. कीर्तनात तल्लीन झालेले महाराज एकदम तुकप्पाला म्हणतायत की मला आत्ताच्या आत्ता हनुमंताकडे घेऊन चल. तेव्हा तुकप्पामध्ये विघ्न येऊ नये, मध्ये भजन कीर्तन थांबू नये, व्यत्यय येऊ नये म्हणून सांगतोय की महाराज तो झोपलाय आत्ता, आपण भजन झालं की त्याला भेटूया. पण तरीसुद्धा महाराज ऐकत नाही आहेत, आत्ताच्या आत्ता घेऊन चल म्हणतायत. का, तर त्याने मारलेली ती जी आर्त हाक आहे ना ती महाराजांना पोचलेली आहे.
बाळा माय वत्सा गाय तैसी मजते पावली, सिद्धारूढ माय माझी चांगली. वत्साचा हंबरडा ऐकून गाईच्या कानात पडला की ती जशी गाय धावत सुटते, तसेच ह्या वत्साचा हंबरडा ऐकून महाराज म्हणजे सद्गुरू माऊली धावत आलेली आहे भक्तासाठी. शिवाय नमः मंत्र उच्चारून हनुमंतांच्या हनुमंताच्या अंगावरनं हात फिरवतायत आणि म्हणतायत की आता गंडांतर टळलेलं आहे हनुमंता, उठून बस. यम समोर आलेला होता पण तुला तो हात लावू शकला नाही, तुझा तुला स्पर्श करू शकला नाहीये आणि आता ते गंडांतर टळलेलं आहे. इकडे हनुमंताच्या एकदम चेहऱ्यावर कांती म्हणजे मुखावर कांती दिसू लागते, हातापायात चेतना निर्माण होऊन हनुमंत उठून भजन कीर्तन हाताने टाळ्या वाजवून भजन कीर्तन करू लागतो. एका क्षणार्धात एवढा पालट होतो. बघा, सद्गुरूंची कृपा दृष्टी झाल्यावर अशक्य ते शक्य होतं. हनुमंताला घेऊन तुकप्पा महाराजांबरोबर मंडपात येतात. स्वामी हनुमंताला उचलून धरतात प्रेमाने आणि म्हणतायत की बाळ, तुझ्या प्रेमाला मी भुललो, अरे तुझ्यासारखा प्रेमळ भक्तांचा मला हव्यास आहे. तू आपल्या आई वडिलांची निर्मळ मनाने सेवा कर, ती मलाच पोचेल असा बोध हनुमंताला करतायत. मग स्वामींची दिव्य महापूजा होते सालंकृत पद्धतीने. पूर्ण बरा झालेला हनुमंत टाळ्या वाजून भजनात सामील होतोय. इथे मॉरल ऑफ the story काय शिकायचं ह्या गोष्टीवरनं आपण, की स्वतः मृत्यूच्या छायेत असूनही जीवदान न मागता सद्गुरूंच्या दर्शनाची आर्ततेने विनवणी करणारा छोटासा हनुमंत इथे फार मोठा आहे, धन्य आहे. तसंच आपला एकुलता एक मुलगा मरणासन्न अवस्थेत असताना सद्गुरूंचं सेवा कार्य हेच आपल्या जीवनाचं सार्थक समजणारे माता पिता पण मला इथे मोठे धन्य वाटतात. सर्व भार टाकून शरण गेल्यावर भक्ताची सर्व काही जबाबदारी गुरु घेतात, त्याचं उत्तम उदाहरण आणि अनुभव हा आहे असं आपण म्हणू शकतो. सर्व भार हा ठेविता तू जसी, नकळत कोणा हे तू पुरवीसी, सद्गुरुराया आठवू किती उपकार.
अशी तुकप्पासारखीच कोणतंही संकट विघ्न आलं तरी माझा नेम मी चुकवणार नाही अशी वारी आजपासून सामुदायिक उपासनेच्या भजनाची आठवड्यातनं एकदा आपल्याला चालू करायची आहे. तुकप्पासारखे महाराज त्याच्यासाठी धावत आले तसं आपल्यासाठी परमपूज्यांनी धावत यावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आजपासूनच सर्वांनी वारी करायला सुरुवात करा. आणि मग काय होईल? ऐसा सद्गुरु राय ज्याचा कैवारी होय, त्यासी जगी उणे काय, न दिसे मजला महा देव पाहिला. अजी सुदिन उगवला सिद्धारूढ पाहिला, गुरु राज पाहिला, महादेव पाहिला. अशी सद्बुद्धी आपल्या सर्वांना महाराजांनी द्यावी अशी आजच्या दिवशी आपण त्यांना प्रार्थना करूया. धन्यवाद.